नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवोदय स्वाध्याय 1.4 इथे अभ्यासणार आहोत. ज्या परीक्षार्थींनी नवोदयचे अगोदरचे स्वाध्याय जर पाहिले नसतील त्यांनी पाहून घ्या आणि त्याचप्रमाणे आपण हे परीक्षेपर्यंत आपण पुन्हा एकदा व्हिडिओ आपण तयार करत पूर्ण स्वाध्यायाचे. या अगोदर पण आपण आपल्या प्लेलिस्टला संपूर्ण स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. पहा, येथे प्रश्न पहिला असा दिला आहे, 1 ते 20 या नैसर्गिक संख्यामध्ये मूळ संख्यांची बेरीज किती? 1 ते 20. पहा, 1 ते 20 मध्ये पहिली मूळ संख्या आहे 2, नंतरची ती 3, नंतर येते 5, नंतर येते 7, प्लस नंतर 11, 13, प्लस 17, प्लस 19. यांची जर बेरीज केली, पहा, यांची जर बेरीज केली तर पूर्ण तुम्ही करून घ्या, उत्तर येते 77, म्हणजे ऑप्शन नंबर इथे डी करेक्ट आहे, 77. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, दोन अंकांच्या प्राकृतिक म्हणजे नैसर्गिक संख्येची संख्या. बरं, दोन अंकी एकूण नैसर्गिक संख्या किती आहेत असं जर प्रश्न विचारला तर आपल्याला माहिती आहे किती, तर 90 आहेत, म्हणजे ऑप्शन नंबर इथं बी करेक्ट आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा, दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळणारी पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळणारी पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? पहा, आपण इथे 32 घेऊया. 32 जर घेतले आपण ऑप्शननुसार 32 यांचा जर गुणाकार केला 16 1 16, 16 2 32, 2 पाहिजेत, ही 16 संयुक्त संख्या, मूळ संख्या नाही. त्यानंतर 33चा विचार करू, 11 3 33, 11 आणि 11 पण मूळ संख्या आहे, 3 पण मूळ संख्या आहे, म्हणजे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. त्यानंतर प्रश्न तिसरा, पहिल्या चार मूळ संख्येची बेरीज किती? पहिल्या चार मूळ संख्या पहा, 1 ते 10च्या आत पहा, पहिली मूळ संख्या आहे 2 प्लस 3 प्लस नंतर आहे 5 प्लस 7, 7 12, 12 13 14 15 16 17, 17 म्हणजे ऑप्शन क्रमांक डी 17 उत्तर आहे. हे प्रश्न 2021 साली विचारण्यात आला होता. त्यानंतर प्रश्न पाचवा पहा. जर 36,490 या संख्येतील 6 आणि 9 या अंकांच्या अंकस्थानची अदलाबदल केली तर येणारी संख्या व मूळ संख्या यांच्यातील फरक किती? पहा, 36,490, 36,490 कोणत्या अंकांची अदलाबदल करायची? तर 6 आणि 9, 6 आणि 9च्या अंकाची अदलाबदल करू. 6 आणि 9 म्हणजे 6 3 9 4 6 0 आणि ही आहे 36,490, 39,000 मोठी म्हणून त्यातून वजा करूया. पहा, 0ला 0, 16तून 9 गेले 7, चला 1, 4 आणि 1 5, 14तून 5 गेले तर 9, 7 2 राहतात, 0 0, 2970, ऑप्शन क्रमांक ए. त्यानंतर पुढचा प्रश्न सहावा, पुढीलपैकी कोणती संख्या ही संयुक्त संख्या आहे? पहा, संयुक्त संख्या ओळखूया. 17 मूळ संख्या आहे, 29 मूळ संख्या आहे, 97 मूळ संख्या आहे. संयुक्त संख्या 15, कारण की पहा 15 ही 3च्या पाड्यात आहे, 5च्या पण पाड्यात आहे. ठीक आहे, तिला स्वतः 1ने पण भाग जातो, 15ने पण जातो. ठीक आहे, त्यानंतर सातवा प्रश्न पहा, 95024 या अंकांचा वापर करून बनणारी किमान 5 अंकी संख्या. किमान म्हणजे लहानात लहान. ठीक आहे, आता पहा 95024, इथं हा प्रश्न 2017 साली परीक्षेत विचारला होता. पण इथंच विचार करू, सर्वात लहान अंक कोणता आहे यामध्ये? तर 2 आहे. ठीक आहे, 2. त्यानंतर एक 0 आहे, मग 0 घेऊया. त्यानंतर 4 आहे, नंतर 5 आहे आणि नंतर 9 आहे. 20,459 म्हणजे ऑप्शन क्रमांक बी इथे योग्य उत्तर आहे, 20,459.